प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सोळा मेच्या भागामध्ये आता मुक्ता आपल्या क्लिनिकला येते आणि त्याच वेळेला आरती तिला थांबवते. मुक्ता म्हणते, आरती काय झालं? आरती सांगते, तुम्हाला भेटायला एक व्यक्ती आलेली आहे. मुक्ता म्हणते, हो, मग तिला बाहेर बसवायचं ना. आरती म्हणते, मी त्यांना किती सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही बाहेर थांबा, मुक्ता मॅडम आल्या की तुम्हाला इकडेच भेटतील, पण त्यांनी माझं काही ऐकलं नाही, ते ताबडतोब तडक आतमध्ये निघून गेले. मुक्ता म्हणते, काय, कोण आहे? यावरती आता हर्षवर्धनचं नाव ऐकल्यावरती हर्षवर्धन अधिकारी हे नाव ऐकून मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. हा माणूस आणि हा माणूस मला का भेटायला आला असेल असा विचार करत मुक्ता आता आपल्या केबिनमध्ये येते आणि ती म्हणते, तुम्ही तुम्ही इथे आणि माझ्या माझ्या रिसेप्शनिस्टनी तुम्हाला सांगितलं होतं ना की जो कोणी येतो तो बाहेरच वेटिंग एरियामध्ये थांबतो, तुम्ही आत यायची हिंमत कशी काय केलीत आणि इथे येण्याचं काम काय तुमचं? हर्ष म्हणतो, कसं आहे ना, तुम्ही बिनधडक माझ्या घरामध्ये कशा घुसता? दरवेळेला जेव्हा मनाला वाटेल तेव्हा तुम्ही माझ्या घरामध्ये येऊ शकता, मग मी नाही का येऊ शकत? आणि तसंही मी तुमच्या भल्यासाठीच आलेलो आहे, तुमच्या फायद्याचंच काम आहे. यावरती मुक्ता म्हणते, फायदा आणि तोटा यांच्या संदर्भात मला तुमच्याशी बोलायची काहीही गरज नाही आहे. यावरती हर्ष म्हणतो, अहो खरंच तुमच्या फायद्याची डील घेऊन आलेलो आहे मी. मुक्ता सांगते, कसं आहे ना, हे माझं ऑफिस आहे, म्हणजे हे माझं वर्क प्लेस आहे, इथे मला फालतूची गडबड काही ऐकायची नाही आहे, त्यामुळे त्यामुळे तुम्ही इथून निघालात ना तर बरं होईल. त्यावरती हर्षवर्धन म्हणतो, मी तुम्हाला काय सांगतोय ते तरी ऐका, म्हणजे मी माझा संसार आणि तुमचा संसार वाचवायला इकडे आलेलो आहे. खरं सांगायचं तर मी बरेच दिवस हे सगळं नोटीस करतोय की सावनी आणि तुमचा नवरा सागर हे एकमेकांसोबत जरा जास्तच भेटतायत, एकमेकांसोबत जास्त वेळ घालवतायत, ते दोघं जण एकमेकांच्या जवळ येत आहेत आणि त्यासाठी मी तुम्हाला सावध करायला आलेलो आहे. असं म्हणत आता इकडे हर्षवर्धन मुद्दामच आता दोघांच्याबद्दल मुक्ताच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करत असतो. मुक्ता डोक्याला हात लावते कारण तिचा सागरवरती ठाम विश्वास असतो. तोपर्यंत इकडे आता सागर वकिलांना भेटलेला असतो. वकिलांना भेटून आता तो सगळा केस समजावून सांगतो. तिकडे सावनी पण आलेली असते. त्यावेळेला वकील म्हणतात, हो तुम्ही जे C C T V footage दाखवलं ना ते C C T V footage मी पाहिलेलं आहे. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की आदित्यने कार चालवता चालवता माधवी गोखले यांना उडवलेलं आहे. पण मला तुम्ही एक गोष्ट सांगा, हे C C T V footage तुमच्याशिवाय इतर कुणी पाहिलंय? सागर म्हणतो, नाही, हे C C T V footage माझ्याशिवाय कुणी कुणी पाहिलेलं नाहीये, ते फक्त माझ्या एकट्याकडेच आहे आणि त्या दुकानदाराला पैसे देऊन मी तोंड पण बंद करायला सांगितलंय. यावरती वकील म्हणतात, हे चांगलं झालेलं आहे, जर हे C C T V footage दुसरं कुणी पाहिलं असतं ना तर खूप गोंधळ झाला असता. त्यामुळे मी तुम्हाला जे सांगतोय तेच आता फॉलो करायचं. आता आपल्याला आदित्यला वाचवायचं असेल तर हे C C T V footage आपल्याला डिस्ट्रॉय करायला लागेल आणि त्याशिवाय आपल्याकडे कोणताच पर्याय नाही. असं म्हणत आता वकिलांचा सल्ला घेत काय करता येईल काय नाही करता येणार, आदित्यला कसं वाचवता येईल या संदर्भात सावनी आणि सागर एकत्र भेटलेले असतात.
इकडे तोपर्यंत हर्ष सांगत असतो, तुम्हाला कळतंय का, म्हणजे मला ज्या वेळेला ही गोष्ट कळली ना, मी दोघांनाही समजवण्याचा प्रयत्न केला, मी सागरला पण समजवण्याचा प्रयत्न केला, मी सागरला समजवलं की सावनीपासून तू लांब राहा, आता तुझं लग्न झालेलं आहे, पण तो तो काही ऐकायला तयार नाही. गेंड्याची कातडी आहे त्याची, गेंड्याची कातडी, त्याला किती समजावलं तरी सुद्धा काही तो ऐकत नाहीये. यावरती आता मात्र मुक्ता सांगते, कसं आहे ना, तुमच्या सावनीबद्दल मला काहीही माहीत नाही, तुमच्या सावनीबद्दल मी गॅरंटी घेऊ शकत नाही, पण पण सागरबद्दल मला फुल गॅरंटी आहे. कसं आहे ना, तो माझा नवरा आहे आणि तुमच्यासारख्या माणसावरती विश्वास ठेवण्यापेक्षा ना मी माझ्या नवऱ्यावरती जास्त विश्वास ठेवेन. तुमच्यासारखा माणूस मला इथे येऊन माझ्या नवऱ्याबद्दल कान भरेल तर ते मला चालणार नाही. तुम्ही निघा म्हटलं ना मी तुम्हाला, माझ्या नवऱ्याबद्दल एक उणापुरा शब्द मी तुमच्याकडून ऐकून घेणार नाही. तुम्हाला जे काही सांगायचं ना ते त्या सावनीला सांगायचं, इथे मला सांगायला यायचं नाही, निघा तुम्ही इथून. असं म्हणत मुक्ता काही ऐकून घ्यायला तयार नसते आणि ती हर्षला ताबडतोब चालता हो असं सांगत असते. पण हर्ष गेंड्याच्या कातडीचा असतो, तो सागरला बोलत असला तरी त्याचीच कातडी गेंड्याची असते. इतका अपमान पचवून सुद्धा तो मुक्ता समोरून हलायला तयार नसतो, कारण त्याला मुक्ताच्या मनामध्ये सावनी आणि सागर हे दोघंजण एकत्र आलेत हे भरवायचं असतं आणि तो सारखं सारखं तेच बोलत असतो. त्यावर ती मुक्ता सांगते, कसं आहे ना, म्हणजे मला माहिती आहे सागर आणि सावनी हे भेटतात, ते दोघं जण भेटतात, ते फोनवरती बोलतात, या संदर्भात मला सगळी कल्पना आहे, पण त्याचं मेन कारण आहे ना आदित्य. कारण सागरचं आदित्यवरती मनापासून प्रेम आहे, कारण ते ना एक खूप चांगले वडील आहेत, ते एक डेडिकेटेड फादर आहेत जे आपल्या मुलाला काय हवं काय नको हे सगळं पाहत असतात, त्याच्या आवडीनिवडी, त्याला लागणारं सगळं हे पुरवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यासाठी त्यांना एखाद्या व्यक्तीला टॉलरेट करायला लागलं म्हणजे सावनीला तर काही फरक पडत नाहीये, ते आपलं बापाचं कर्तव्य निभवत आहेत. आणि एक लक्षात घ्या, माझ्या नवऱ्याच्या कॅरेक्टर सर्टिफिकेटबद्दल मला तुमच्याकडून सर्टिफिकेट घ्यायची काही गरज नाहीये, कारण तुमचा तुमच्या बायकोवरती सॉरी सॉरी तुमच्या मैत्रिणीवरती विश्वास आहे की नाही माहीत नाही, पण माझा माझ्या नवऱ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आत्ताच्या आत्ता इथून निघा, मला तुमच्या या बोलण्याने काही फरक पडत नाहीये. यावरती हर्ष म्हणतो, हे बघा मी तुम्हाला सांगतोय, उद्या तुम्हाला दगडावरती डोकं आपटायची वेळ येईल. यावरती आता मुक्ता सांगते, दगडावरती डोकं कोण आपटेल काय आपटेल हे मला चांगलं माहिती आहे, मी तुम्हाला सांगितलंय ना, इथून निघा. हर्ष म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला ज्या वेळेला पश्चाताप करण्याची वेळ येईल ना त्याच वेळेला समजेल. मुक्ता म्हणते, हे बघा तुमच्या सल्ल्याची मला काही गरज नाहीये, असं म्हणत ती तडक उठते आणि माझ्या ऑफिसच्या ठिकाणाहून तुम्ही निघालात तर बरं होईल असं म्हणते.
आणि मुक्ता विचार करत बसते, हा हर्ष इकडे आलाय कशाला, माझे कान भरण्याचं ह्याला काम तरी काय? मुक्ताच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते. इकडे आता सागर सांगत असतो, हो ते C C T V footage मी डिस्ट्रॉय करू शकतो, पण या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये पुढे काही कॉम्प्लिकेशन्स होणार नाहीत ना? त्यावरती इकडे आता सावनी म्हणते, बरं झालं बरं झालं त्या मुक्ताला तू C C T V footage दाखवलं नाहीस ते. तिला तिच्या आईपुढे काय पडलेलंच नसतं, तिने तिच्या आईपुढे माझ्या आदित्यला भावच दिला नसता, ताबडतोब आदित्यची कंप्लेंट केली असती आणि आदित्यला बालसुधार गृहात पाठवलं असतं. बरं झालं सागर तू त्या मुक्ताच्या हातामध्ये फुटेज जाऊ दिलं नाहीस. सागर म्हणतो, तोंड बंद ठेवशील का तुझं? मुक्ताबद्दल एक उणापुरा शब्द बोलायची तुझी लायकी नाहीये सावनी, मुक्ताबद्दल मी काही ऐकून घेणार नाहीये. आणि तू एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये चुकी कोणाची असेल ना तर ती आदित्यची नाही, चुकी तुझी आहे. अगं मूर्ख बाई, इतकं तुला कळत नाही की मुलगा अठरा वर्षाचा झाल्याशिवाय त्याच्या हातात गाडी देऊ नये. पण कसं आहे ना, तुम्हाला दोघांनाही फुरसत कुठे आहे मुलांसाठी काय चांगलं काय वाईट हे पाहण्याची. उचलली जीभ लावली टाळाला, तसं उचलली गाडी आणि देऊन टाकली त्याला. साधी अक्कल होती का तुला की तो कशी गाडी चालवेल काय चालवेल ते? असं म्हणत सागर आता सावनीवरती चिडतो आणि तो म्हणतो, इतकी ही मूर्ख बाई आहे ना बेजबाबदार की ह्यांना कळत पण नाहीये की मुलांना कसं हँडल करायचं ते. यावरती सावनी रडण्याचं नाटक करते, हो म्हणजे आता इतका मोठा प्रसंग माझ्या अंगावरती ओढवलेला आहे, इतक्या मोठ्या प्रसंगातून मी चाललेली आहे, माझ्या आदित्यला वाचवण्यासाठी मी इतकं काही करते आणि तू मला असं बोलतोयस, असं म्हणत ती रडण्याची ॲक्टिंग करते. सागर म्हणतोय, बघ हे तुझं रडगाणं आहे ना आणि रडकं पुराण आहे ना, ते दुसरं कोणाला ते जाऊन सांग, माझ्यासमोर रडण्याची ही ॲक्टिंग करू नकोस, असं म्हणत तो सावनीला गप्प बसायला सांगतो. त्यावरती वकील म्हणतात, हे बघा तुम्ही आपसात भांडू नका, जे काही करायचं ते आपल्याला समजून उमजून ठरवावं लागेल. C C T V footage destroy झाल्यावरती आपल्याला नाही वाटत की आदित्यला काही धोका असेल, असं म्हणत आता वकील साहेब C C T V footage destroy करायला सांगतात. पण सागरच्या मनामध्ये सारखं सारखं आपण मुक्ताला खूप मोठा धोका देतोय, मुक्ताचा विश्वासघात करतोय, हे सतत विचार मनात चालू असतात. तोपर्यंत इकडे आता मिहीर मिहीर घरी आलेला असतो आणि त्याच वेळेला मिहिका दरवाजा उघडते. ॲक्च्युली मिहीरला काहीतरी सांगायचं असतं पण ते सागरला सांगायचं असतं. मिहिका म्हणते, काय रे मिहीर? यावरती मिहीर म्हणतो, काही नाही, अरे अगं मी गोळ्या आहेत ना मावशीच्या, त्या गोळ्या घेऊन आलो होतो. यावरती मिहिका म्हणते, बरं झालं तू गोळ्या आणल्यास, या गोळ्यांची खरंच गरज होती. मिहीर म्हणतो, ठीक आहे मी निघतो, असं म्हणत मिहीर पुन्हा ऑफिसला जायला निघतो आणि त्याच वेळेला तो सागरला कॉल करायला निघतो. सागरला कॉल करायला निघतो, त्याला सागरला खूप महत्त्वाची माहिती सांगायची असते. त्याला सागरला सांगायचं असतं ते म्हणजे कारबद्दल समजलेल्या सी सी टी व्ही फुटेजबद्दल, म्हणजे कार ज्या इथे गेली होती तिथलं त्याला स्पष्ट करायच्या असतात गोष्टी. तो सागरला फोन लावत असतो, सागरचा फोन काही लागत नसतो. त्यामुळे मग मात्र तो मुक्ताला कॉल लावतो. मुक्ताला कॉल लावल्यावरती मुक्ता म्हणते, हा मिहीर, तू कसा काय कॉल केलास? यावरती मिहीर म्हणतो, म्हणजे खरं तर मी दादूसला कॉल लावतोय ग, पण दादूसचा कॉल लागत नाहीये, काय माहिती, म्हणून तुला कॉल करायला मी कॉल केला. अगं तुला सांगू का, म्हणजे ज्या गाडीने ज्या गाडीने माधवी मावशींना उडवलं ना, त्याच गाडी एका गॅरेजला गेली होती. त्या गॅरेजवाल्यांनी मला त्या गाडीबद्दल सांगितलंय. म्हणजे सग सगळे डिटेल आपल्याला त्या गाडीबद्दलचे मिळू शकतात बरं का. आपण त्या गॅरेजमध्ये गेलं ना तर तो सगळे डिटेल सांगेल. असं म्हणत तो सगळे डिटेल आता मुक्ताला सांगतो आणि मुक्ता हादरते. म्हणजे काहीतरी पुरावा एकदाचा मिळालेला असतो, कारण तीच गाडी सावनीने दुरुस्तीला टाकलेली असते आणि हाच एक खूप मोठा पुरावा असतो. ज्या गाडीने डॅश केलंय ना त्या गाडीने आता मात्र हे सगळं घडलेलं असतं. मुक्ता म्हणते ठीक आहे. तोपर्यंत इकडे आता सागर वकिलांसोबत चर्चा करत असतो. आदित्यला कसं वाचवता येईल याबद्दलची ही चर्चा असते. वकील काही तोडगा काढत असतानाच मुक्ताचा कॉल येतो. मुक्ता म्हणते, हा तुम्ही कुठे आहात? यावरती सागर म्हणतो, बोल ना मुक्ता. मुक्ता सांगते, मिहीरचा मला कॉल आला होता. मिहीरचा कॉल आला होता आणि मिहीर मला सांगत होता की ज्या कारने आईला उडवले ना त्याच कारबद्दल एका गॅरेजमध्ये माहिती आहे. तो गॅरेजवाला माहिती द्यायला तयार आहे आपल्याला. त्याने सांगितलं की ती कार तिकडे आली होती आणि बऱ्याचशा डिटेल्स, तर आपण तिकडे जाऊया, मी पोलीस कंप्लेंट करते. सागर म्हणतो, नको नको, तुम्ही नका जाऊ. यावरती मुक्ता म्हणते, काय झालं? सागर म्हणतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही आईकडे जा, आईची काळजी घ्या, त्या गॅरेजवाल्याकडे मी जातो. असं म्हणत सागर आता फोन ठेवतो. सावनी म्हणते, काय काय झालं, गॅरेजवाल्याचा पत्ता लागला का? यावरती सागर म्हणतो, तू कार दुरुस्तीला दिली होतीस का? यावरती आता सावनी सांगते, हो मी दुरुस्तीला दिली होती कार. सागर म्हणतो, त्याच कारवाल्याने, दुरुस्ती करणाऱ्याने मिहीरला सगळं सांगितलेलं आहे. त्याने मिहीरला सांगितलंय की तिकडे कार आली होती आणि या सगळ्या गोष्टी मिहीरला कळलेल्या आहेत. मिहीरने मुक्ताला सांगितलंय, आता मला जाऊन ते प्रकरण निस्तारायला पाहिजे. असं म्हणत सागर आता त्या त्याच्याकडे जायला निघतो. तोपर्यंत इकडे आता मिहीर बाहेर काम करत असतो आणि माधवीला जाग येते. तिला कसली तरी औषधं वगैरे घ्यायची असतात म्हणून ती इकडे तिकडे हात फिरवते, तर तिच्या हातून पाण्याचा ग्लास पडतो. मिहीर तो आवाज ऐकतो आणि धावत पळत येतो. काय झालं? यावरती माधवी म्हणते, तुम्ही इथे? मिहीर म्हणतो, हो मी इथेच काम करत बसलो होतो. माधवी म्हणते, अच्छा मला त्या गोळ्या हव्या आहेत. असं म्हणत माधवी मिहीर सोबत बोलत असताना तिकडे मुक्ता येते. मुक्ताला पाहून माधवी म्हणते, मुक्ता तू आणि इथे, तू कशी काय, आत्ता तर तू क्लिनिकला गेली होतीस ना? यावरती मुक्ता म्हणते, हो ते मिहीर मला बोलला की त्या गॅरेजवाल्याकडे त्या कारबद्दलचे डिटेल्स आहेत आणि म्हणूनच मी इकडे आले होते. असं म्हणत मुक्ता आणि मिहीर बोलत असताना सागर तिकडे येतो. त्यावेळेला मुक्ता सांगते, अगं आई, सागरला ज्या वेळेला समजलं आहे ना की ते काहीतरी आपल्याला सापडत आहे त्या गॅरेजवाल्याकडे, तर सागर ताबडतोब त्या गॅरेजवाल्याकडे गेले. मला खात्री आहे सागर त्या गॅरेजवाल्याकडून माहिती काढूनच येतील.
तू चिंता करू नकोस बरं का, सागर येतील ना ते माहिती काढूनच येतील. सागर विचार करत असतो, बाप रे, यांचा माझ्यावरती आंधळा विश्वास आहे, आंधळा, आणि मी काय करतोय, या विश्वासाचा गैरफायदा घेतोय आणि त्यांना विश्वासघात करतोय. तितक्यात आता हे दोघं बोलत असताना सागरची चाहूल मुक्ताला लागते आणि सागर तुम्ही तितक्यात सागर आल्याची चाहूल मुक्ताला लागते. मुक्ता म्हणते, काय झालं सागर, काय बोलला तो गॅरेजवाला? सागर म्हणतो, मिहीर, अरे त्या गॅरेजवाल्याला काहीच आठवत नाहीये. यावरती मिहीर म्हणतो, अरे दादूस, पण मला तर तो स्पष्टपणे म्हटला की मला सगळं आठवतंय म्हणून, आणि त्यानेच मला सांगितलं, असं काय करतोयस तू दादूस? यावरती सागर म्हणतो, अरे काहीतरी गडबड झालेली आहे, म्हणजे ना मी त्याच्याकडे गेलो होतो पण त्याला स्पष्ट काही आठवत नाहीये, तो म्हणतोय मला त्या दिवशीचं काही आठवतच नाहीये. आता मुक्ताला धक्का बसतो. सागरला आठवतं आपण काय काय केलंय ते. सागरने त्या गॅरेजवाल्याला पैसे दिलेले असतात आणि त्या गॅरेजवाल्याला सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी या गोष्टीबद्दल तुम्ही कुणाकुणाशी बोलायचं नाही, आणि त्याने सांगितलेलं असतं त्या गाडीबद्दल कुणालाही कळता कामा नये, काहीही झालं तरी ती गाडी कुठे आली होती, काय गेली होती हे सगळं तुम्ही विसरून जायचं. यापेक्षा जास्त पैसे तुम्हाला हवे असतील तर ते पैसे द्यायला मी तयार आहे, पण काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा याबद्दल काही माहिती काढायची नाही. असं म्हटल्यावरती आता मात्र तो गॅरेजवाला तयार होतो आणि तेच सागर इकडे सांगत असतो. मुक्ता म्हणते, मिहीर, पण तो म्हटला होता ना तुला की त्याला सगळं माहिती आहे म्हणून, मग हे कसं काय? मिहीर म्हणतो, काय माहिती दादूस काय झालं ते, तू नक्की त्या माणसालाच भेटलास ना? सागर म्हणतो, हो, अरे त्याला खरंच काही आठवत नाहीये. असं म्हणत सागर आपल्या रूममध्ये येतो आणि तो आरशासमोर बघतो, स्वतःला थोबाडीत मारून घेतो. काय करतोयस तू सागर, हे मुक्ताला फसवतोयस तू, या सगळ्यामध्ये मुक्ता तुझ्यावरती आंधळा विश्वास ठेवतायत आणि तू तू काय करतोयस, असं म्हणत आता मात्र सागर स्वतःच्याच थोबाडीत मारून घेतो, स्वतःलाच थाड थाड मारून घेतो आणि आता स्वतःकडेच पाहत बसतो. तितक्यात मुक्ता म्हणते, सागर काय झालं, काय करतायत? सागर म्हणतो, काही नाही, आलो आलो. असं म्हणत सागर आता आपलं तोंड पुसतो आणि मुक्ता विचार करते सागरच्या मनात काहीतरी चाललंय, म्हणजे जनरली ते असं नाही वागत, असा विचार करत मुक्ता आता इकडे बघते. तोपर्यंत सागर आणि मुक्ता बसलेले असताना मुक्ता आता सईला सांगते, तुझी समर कॅम्प आहे ना? त्यावर सई म्हणते, तुम्ही दोघं पण माझ्या समर कॅम्पला यायचं आहे. मुक्ता म्हणते, हो बाळा, आम्ही दोघं पण तुझ्यासोबत येणार. असं म्हणत दोघं सईच्या समर कॅम्पला जायला तयार होतात. तोपर्यंत आदित्य कॉल येतो, डॅडा आपण दोघं जण म्हणजे सावनी मम्मा तू आणि मी आपण बाहेर जाऊया का, मला खूप डिप्रेशनमध्ये झाल्यासारखं झालंय. यावरती सागर म्हणतो, हो बाळा आपण जाऊया. त्यानंतर मग मात्र इकडे आता मुक्ता सांगते, आपल्याला सईच्या कॅम्पला जायचंय ना सागर, तयारी करा की तुम्ही. सागर म्हणतो, सॉरी मुक्ता, पण सईच्या कॅम्पला मी नाही येऊ शकत. मुक्ता म्हणते, काय झालं सागर? यावरती सागर म्हणतो, कारण ना मला सावनी आणि आदित्य सोबत जायचंय. मुक्ता काहीतरी शिवत असते, तिच्या हातात सुई घुसते आणि मुक्ता ओरडते. आता मुक्ताला हा धक्का खूपच नवीन बसलेला असतो. सागर असं का बोलतायत याबद्दल तिला जबरदस्त धक्काच बसतो. सागर जवळ येतो, काय झालं मुक्ता? मुक्ता आपला हात बाजूला काढते.